कामावर जायला उशीर झायला, कामावर जायला उशीर झायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
ए, माझा फोन इले.
काय आता काय?
हॅलो, अरे काय करते रे बेट्या? हा, हा. अरे कालच इलोय ना आमस्टरडामला, पिंकी कर.
हम्म.
हा, अरे देतोय ना तुला पार्टी तारीमारीची आणि मावऱ्याची.
सुरू झाल्या तुझ्या पार्ट्या?
अरे माझा फक्त पहिला एपिसोड होऊ दे बोल, तू फक्त स्पॉन्सर घेऊन ये. हा चल फोन ठेव, चल चल. एकवीरा आईची आणि साईबाबाची शपथ. Hello hello hello, welcome to our own podcast T T M M. म्हणजे तू तुझे मी माझे.
थांब रे जरा, थांब, अजून रोलिंग नाहीये.
अरे मी ट्रायल करते,
आधी फोन सायलेंटवर टाक. हा.
आवाज लागतोय ना, मिनी नर्वस नको व्हायला, काहीतरी नवीन करताय म्हणून.
हम्म. तेरा पता नाही, पण तुझे व्ह्युअर्स नक्कीच नर्वस होतील हे नाव ऐकून. हे असं का नाव ठेवलंय शोचं?
शो नाही, शो नाही, पोडकास्ट, पोडकास्ट.
नाही. हम्म. हम्म.
आता बघ आपण पोडकास्ट करणार, नंतर ते ब्रॉडकास्ट करणार आणि लोक करण्याचे ते टाईपकास्ट करणार.
हा. हम्म. मग?
अरे मग काय, पोडकास्ट मध्ये जी मतं मांडली जाते, जे नॉलेज शेअर पोडकास्ट मध्ये जी मतं मांडली जाते, जे नॉलेज शेअर केले जाईल ते प्रत्येकाने आपापल्या परीने घ्यायचं.
हा. हम्म. हम्म.
तू तुझे मी माझे, ले भारी.
हम्म. हम्म.
No compulsion, only entertainment.
हे काय आहे?
<laughs>
आत ठेव.
After all it's all about views आणि लाईक्स.
हम्म. ओ तसं, तू तुझं मी माझं, टी टी एम एम, तू तेरा मैं मेरा, ये अच्छा है.
हा हा हा
हे बाबा, पण फायनान्सचं काय? पैशाचं गणित नाही ना टी टी एम एम?
इच्छा बिना ते बघू ना. सुभाष नको, घाई <laughs> घाई नको, हिशोब करायचा ना, बजेट ठरव.
सुभाष, अरे हे आधी करायचं असतं, नंतर हिशोब लागत नाही. बीकॉम केलंयस ना तू?
हा नाही,
झालंय कधी टॅली? सगळं सोडून, चांगलं करिअर सोडून हे सुरू करतोयस तर निदान व्यवहार तरी समजून घे.
Not to वरी, आपली सेल्स टीम आहे ना, ती आणेल स्पॉन्सर शोधून.
हम्म. हो. कुठली?
तूच आहेस टीम आणि विक्टीम.
हे?
ते काही नाही, मला तू पेमेंट देणार आहेस.
हे? बे.
मैत्रीण आहे म्हणून गुंडाळायचं नाही. निदान सव्वा युरो तरी टेकाव हातावर.
हे बघ, एक स्पॉन्सर आहे आपल्याकडे, कन्सिस्टंट कंपनीचे डायरेक्टर श्री दादूश मैत्री.
काय? हम्म हो,
ते करतायत आपलं पॉडकास्ट स्पॉन्सर.
लेका बाबांना स्पॉन्सर बनवलंस. आणि if I am not mistaken तुझे बाबा वेगळ्या कंपनीत आहेत, मग ही कुठली कन्सिस्टंट कंपनी?
तिचं काय ना, ते इतके वर्ष मला स्पॉन्सर करते, हाफ पॅन्ट पासून फुल पॅन्ट पर्यंत, म्हणून कन्सिस्टंट, म्हणून कन्सिस्टंट कंपनी.
काय? अरे जरा बाहेर पड, बघ फायनान्स मिळवायला किती कष्ट पडतात ते.
ए बाला, इकडे इकडे जे बघ, व्ह्यूज आणि लाईक्स आले ना की त्याच्या मागे मागे स्पॉन्सर्स येतील.
काय? हम्म हम्म हम्म
सध्या माझ्यासाठी कंटेंट महत्वाचा. Content is the king. लोकांना कंटेंट पाहिजे, तो आपण त्यांना द्यायचा.
हम्म हा,
अरे बुक्स वाचण्यामध्ये जेवढा टाइम जात आहे ना, हिच्या बिना तेवढ्या वेळात आपण त्यांना चार एपिसोड देऊ शकतो. किती? चार.
भयंकर लॉजिक आहे. मी का हो म्हणाले ह्याला. आणि books are investment, this is liability. Without research troll होशील.
अरे हटा, नो ट्रोलिंग, ओनली स्क्रोलिंग. बाला, आपला फंडा क्लिअर आहे.
हम्म.
We target the tribe that only like, share and subscribe.
घंटा, बेल बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करायला विसरू नका, असं नंतर सांग.
हा ठीक आहे, हा सुरू करूया, सुरू करूया मंडळी.
चला आपण सुरू करूया. हा, अरे तिथे गेस्ट बसतील, तू इथे बस.
हा अरे इकडे पाहुणे बसणार ना, मी इकडे बसताय.
काय करतोयस? हा, जा जा जा.
भारी कारक स्त्री चायनी बेनी कारक कसा दिसतात रे मी?
हा चलो, एक नंबर, जगात भारी.
भारी.
चला सुरू करूया.
हा सुरू करूया.
Intro call, take one, rolling.
मंडळी, तुम्हाला आपण आपल्या पोरकेस मध्ये वेगवेगळ्या देशांच्या लिपस्टिले जाणून घेणार आहे.
It's lifestyle.
हा तेच ते. एका फरतूस माणसापासून ते तिथल्या पंतप्रधानापर्यंत प्रत्येकाची एक लिपस्टिले असते आणि कलत नकलत त्यात काहीतरी बदल होत असतात. आणि मग आणि मग आणि मग नम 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 नम.
मला काय माहित
तर आज आपण कोणत्या देशाची ओळख करून घेणार आहोत?
कोणत्या.
नेदरलँड्स, the Netherlands.
अरे देवा,
तिथले राहणीमान, टुरिझम, वेदर, भाषा, स्पोर्ट्स वगैरे वगैरे वगैरे.
ए बाबा तुला झेपणार आहे ना?
हा मग मग आज आपल्या स्टुडिओमध्ये दोन पाहुणे येणार आहेत. किती? दोन. ते आपल्याला याच्याबद्दल करक माहिती देतील. आजची आपली चर्चा रंगणार आहे, यात काहीच डाऊट नाही. तर चला बोलूया आपल्या दोन पाहुण्यांना.
कट.
हंड्रेड सीसीच्या बाईकला दोन सायलेन्सर, हंड्रेड सीसीच्या बाईकला दोन सायलेन्सर.
काय? अरे मग त्यात एवढं हसण्यासारखं काय आहे?
अरे पण एकदम दोन गेस्ट कोण आहेत कोण?
डच माणसं आहेत बाई, आपलं सगळं ऑथेंटिक आहे.
काय सांगतोयस काय खरंच?
हा हा, आता माझे सोर्सेस विचारू नको.
डोंबल.
आहे आपली वट, आहे आपल्या ओळखी.
अरे दोन किलोमीटर बाहेर गेलास ना की कोणी ओळखत नाही तुला, आणि म्हणे आहे आपल्या ओळखी.
ए तू बागशीला जाता हे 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 तू ए तू बाई आले, ए तू फोन चार्ज, ए तू कॅमेरा चार्ज कर, तू लाईट लाव, तुम्ही त्याला घेऊन ये.
हो हा अरे तू पहिले घेऊन तर ये, आणि ऐक नाव तर सांग काय.
अरे काय नाव आहे रे?
काय?
टीमा वांडर रोड.
टीमा
हा, आणि मनीषीमा वन कोनिंगिन.
मनीसीमा कमाल.
हा हा
जा जा घेऊन ये.
या या या.
नमस्कार.
Hello sir, hello madam, आमच्या छोट्याशा स्टुडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे.
Hello sir, hello madam, आमच्या छोट्याशा स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
ए मी बोलतोय ना.
वा वा, thank you thank you.
हा
Vedanta.
मला एक सांगा, तुम्ही हे अॅटिक मध्ये स्टुडिओ बनवलेला दिसतोय,
हा
हो हो
ही बेस्ट आयडिया आहे.
हो ना.
आम्ही एरवी नाहीतर इथे कपडे वाळत घालतो, वाळत घालतो म्हणालो.
हा
सर मॅडम प्लीज तुम्ही बसा ना.
बसा बसा, तुम्ही बसा.
ए तू इकडे ये रे.
अरे काय झाला रे?
काय रे तू काय म्हणाला होतास?
काय झाला? हा
डच माणसं आहेत म्हणून. हे काय हे तर फर्जी आहेत.
हा
मला वाटतंय पुरुषाचे नाव जास्तीत जास्त अमित आणि बाईचे नाव मानसी असेल.
हा
म्हणे ऑथेंटिक डच
अरे by passport they are Dutch.
By passport.
हा, don't worry, focus on content. करला का व्ह्यूज, लाईक आणि स्पॉन्सरशिप.
हम्म चला काय
हा, hello sir,
Hello hello hello,
hello madam.
झाली झाली आपली ओळख झाली.
झाली अगोदरच ओळख झाली.
बसा बसा.
Hello sir, hello madam, आमच्या टी टी एम एम मध्ये तुमचं स्वागत आहे.
Dankjewel बरं का.
वेदांत, इनफॅक्ट तुमच्या पॉडकास्टचं नाव आणि आजचा सब्जेक्ट मला विशेष आवडला.
हो ना,
खूप सांगण्यासारखं आहे.
नाव काय पॉडकास्टचं?
हा टी टी एम, तू तुझं मी माझं, पत्ता शोधायला काही तरस.
छे छे, हे अवघड आहे ना.
अहो इथे मी आहे.
तिथून इथे एकदम निवांत.
मला पत्ता शोधायला कधीच त्रास होत नाही. I tell you, जे माझ्यापर्यंत पोहोचू शकतात तर त्यांच्यापर्यंत मी सुद्धा पोहोचूच शकते.
क्या बात है मॅम.
ओ भाई, पार्क पार्किंगला काही त्रास?
ए, मला होता रिव्हर्स घेताना.
ए, तुला कोणी विचारलंय
Geen probleem. Ik zie één, twee parkeerplaats. Ik heb daar geparkeerd.
म्हणजे?
म्हणजे एक दोन जागा दिसल्या तिथेच पार्क केली असं म्हणताय.
हा,
तुम्ही जी ही डच भाषेवरची धूळ झटकण्याचा जो प्रयत्न करताय ना, स्टॉप that.
तप
ती धूळफेक आमच्यावर नको.
नको.
I tell you, धुळीची allergy आहे मला.
बाई एकदम कडक शिस्तीच्या दिसताय.
कडक.
आपण सुरू करूया.
सुरू करूया, सुरू.
रोलिंग.
आजच्या आपल्या एपिसोड मध्ये तुमचे अनुभव, प्रसंग, in short real life experience तुम्ही तर सांगणार आहात. सर, तुमच्यापासून सुरू करतो. कशी इंट्रोडक्शन द्याल आमच्या ऑडियन्सला?
माझी माझी काय ओळख?
हा.
काय बरं वाटतंय आज इथे बोलवल्याबद्दल. शनिवार दुपार गप्पा मारण्यात जाणार यापेक्षा वेगळा आनंद तो काय नाही का? नाहीतर कदाचित मी आज माझ्या मुलाच्या फुटबॉल क्लबमध्ये फ्राईज तळत असतो, पण तुम्ही मला वाचवलं.
ओ भारी. मॅडम, तुम्ही काही सांगाल?
मी कोणत्या कॅमेऱ्यात बघायचंय?
मॅम, इकडे.
हां, मी ना सर्वात आधी यांना सुचवू इच्छिते की यांनी मुद्द्याला धरून बोलावं.
बरोबर.
आणि माझी ओळख करून द्यायची झाली तर I tell you, गेली वीस वर्ष मी इथे राहतेय.
बाबो,
क्या बात है.
वीस वर्षात माझ्या लाईफस्टाईलमध्ये आमूलाग्र बदल झाले, ते आज मी इथे शेअर करेनच.
Fantastic madam.
बस बस, हळू.
आम्हाला भारीच आवडेल तुमची अमूल लाईफस्टाईल जाणून घ्यायला.
एक्सक्यूज मी, हा, जरा इकडे रे.
अरे काय झाला रे परत?
हे दोघे आणि तिसरा तू थोडे विक्षिप्त वाटताय.
हा हा,
तुला झेपणार आहे ना?
अगं वाटू दे ग, थोडा विचित्र कंटेंट मिळेल.
हम्म.
तू टेन्शन न घेऊ, तू सुरू कर.
आणि ऐक, मॅडमकडे जरा कमी.
हा, बघतो बघतो.
अरे.
सर, तुमची सुरुवात कशी झाली?
मुद्द्याला धरून बोलायचं झालं तर मी सुद्धा वीस वर्षांपूर्वी इथे आलो प्रोजेक्टच्या कामासाठी.
हा हा हा
तेव्हा केलेल्या देवा मला पाव या माझ्या प्रार्थनेत इतकी आर्तता होती की आल्यापासून अजूनपर्यंत पाव खातोय. बाकी वर्क लाईफ बॅलन्स उत्तम. म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स बद्दल काय सांगू, खूप नाटक बिटक करतात, एकदम हाऊसफुल. मंडळ तर आहेत,
भांडणं?
मंडळ.
सोयीनुसार काही लोकांच्या शाखाही भरतात. वांद्र्याचं बंदर आणि ठाण्याची रिक्षा अजून इथे तरी पोहोचली नाही. सणवार पण होतात खूप, ढोल ताशे, होळी, दिवाळी सगळं. मंदिरं पण आहेत, पंडित आहेत, पूजा सुद्धा होतात.
एक राहायची
एवढंच काय, अरे रावणाला जाळतात सुद्धा.
आणि ते फेसबुक
फेसबुक बद्दल बोलायला गेलो ना तोंडाला ठेस येईल.
बाबो.
इंडियन्स इन नेदरलँड्स कमी होते की काय, आता भारतीय इन नेदरलँड्स पण सुरू झाले.
मुद्दा, हा, मुद्दा तेच मुद्दा.
तुम्ही कुठल्या ग्रुपमध्ये?
हा हा
नाही, पण मुद्द्याला हा मुद्द्याला धरून बोलायचं झालं तर वर्क लाईफ बॅलन्स उत्तम.
हम्म.
फक्त वर्क बॅलन्स झालं म्हणजे लाईफ बॅलन्स होईल याची खात्री देता येत नाही.
I agree. इथे आल्यापासून खूप बदल झाले, पण सुरुवातीला एकदम हातपाय गळून गेल्यासारखं झालेलं. एकटं वाटायचं, बोलायला कुणी नाही आणि राहून राहून मावशीचा चेहरा डोळ्यासमोर यायचा.
अरे बोल काहीतरी.
हा, भारी क्लोज रिलेशन होत काय?
हो ना, आमच्या पार्वती मावशी सगळी म्हणजे सगळी कामं करायच्या.
हा.
I tell you, धुणं, भांडी, केर, फरशी. आई देखील म्हणायची, माझ्या आधी मावशीचाच विजा लागणार बहुतेक. आई पण ना.
खूपच विनोदी आहेत.
बघितलं मंडळी, म्हणजे खूप काम करायला लागतात मावशीला, ताराच बॅलन्स होतो सगळा.
ॲब्सोल्युटली.
हा
आता मावशीची जागा ह्यांनी घेतली आहे.
यांनी
यांनी.
मी नाही
ह्यांनी नाही, आमच्या यांनी.
हा हा,
कुठे बरं बसलेत?
किती किती
तू बस.
हा हा, ते बघा, बरं करतात काम. महिन्यातून एकदा ऑडिट, मग इम्प्रूव्हमेंट.
पाहिलंस, तुझ्या आजच्या पॉडकास्ट मुळे तू चक्क दोघांना वाचवलंस.
काय कोण ते कोण कोण?
बस रे.
एक मी आणि दुसरे यांचे हे
हा काय मारताय काय मारताय काय?
पुढचा प्रश्न घे, बस.
नाही तर मला सांगा, नेदरलँड भारी थंड देश, भारी कोल्ड क्लायमेट, कसा जोरून घेतला?
हे थंडी वगैरे सगळं सायकोलॉजिकल असतं बरं काय. आलो तेव्हा वाटलं होतं झाली बुवा एकदाची उकाड्यापासून सुटका, पण कसलं काय, इथली थंडी नुसती वाजतच नाही, तिचा आवाजही होतो.
हा नाही
कुठून काय वाजतं सांगायची खोटी.
खरंय. I tell you, इतकी छान गुलाबी थंडी, शाल, sweater, scarf, Muffler, jacket, खूप भारी.
Muffler.
भारी.
एकदा मी यांना म्हटलं, अहो चला जरा गुलाबी थंडीत बाहेर पडू, तर माझ्यावरच खेकसले.
हा
म्हणाले, आधी मला सांग थंडीला रंग कोणी दिला? तोही गुलाबी.
गुलाबी
थंडीचा रंग एकच, गोल्डन.
हम्म.
समजू शकते, डेफिशियन्सी ऑफ व्हिटॅमिन पी.
आ.
एक बेन सहमत बरं का. असंच माझं आणि माझ्या मित्रांचं हिवाळी अधिवेशन भरले.
हा. आ.
थंडी कुठे जास्त, पुणे का नागपूर, यावरून वाद सुरू होता.
मना सांगा, तुम्ही कुठलं?
कशाला
अर्थात मी नागपूरचा.
हे कशाला विचार?
मी नागपूरचा असल्यामुळे माझं पारडं अगोदरपासूनच जड. आमच्या पुणेरी मित्रानं त्याचं पारडं जड करण्याकरता पुण्यात सिंहगड आहे
हो मग आहेच.
म्हणून पुण्यातच थंडी जास्त असं आम्हाला मान्य नसताना सुद्धा पटवून दिलं. आमचा तिसरा मित्र बिचारा, त्याने ठाण्यात येऊर आहे त्यामुळे ठाण्यातच थंडी जास्त असं विधान केलं आणि वाद चिघळला.
अहो पण मग मॅटर मिटलं की नाही?
मागून आमचा हिमाचलचा मित्र आला आणि तराजूच उचलून घेऊन गेला.
आणि अरे कशा असलं क मारते रे, क मारते.
तू जरा इकडे सरकून बस, चल पुढचा प्रश्न घे.
मी ना परत एकदा सुचवते, तुम्ही मुद्द्याला धरून बोला बरं,
हा ना,
खरंय.
फार वाहवत जाताय.
हा ना.
काय कंपॅरिझन पुणे, नागपूर आणि नेदरलँड्स? ग्राउंड कोणाचं, बॅटिंग कोण करतंय?
बॅटिंग वरनं आठवला, तिकडे स्पोर्ट्स खूप खेळले जातात का?
काय
खेळ हा अविभाज्य भाग आहे का त्यांच्या जीवनाचा?
ब्रो, या वाक्यासाठी तुला एक लाईक.
तांग तांग.
खूपच भरपूर स्पोर्ट्स खेळले जातात.
हा
I tell you, मी स्वतः मेंबर आहे क्लबची. मी स्विमिंग, हॉकी, बॅडमिंटन.
मुलांना खेळायला घेऊन जाताना वाटलं मला.
हो,
आणि सायकलिंग एकदम फास्ट अँड फास्ट, जो जीता वही सिकंदर स्टाईल.
हो
नाही बाबा, मी आमिर नाही,
नाही? हा
नाही
नाही माझं नाव दीपक
हा
दीपक.
आणि नाही माझ्या तिजोरीत पैसा. It's very expensive you know.
हा
आणि मला धोका वाटतो. हा फार लक एक बेन बांग.
बघितलं, यांची डच भाषा हरू हरू माऱ्यावर खाली उतरती,
काय? पण कं पण कंटेंट मिळतोय ना.
काहीच टेन्शन नाही.
हा
हा, टुरिझम टुरिझम कसं आहे? नेदरलँड पर्यटकासाठी सॉलिड आहे
एकदम सॉलिड.
का? सॉलिड.
हे कट करा.
हा शुअर शुअर.
नाही म्हणजे चांगलं आहे. In my experience we all are tourist. म्हणजे सुरुवातीला आपण टुरिस्ट सारखंच वागत असतो.
बरोबर,
कुठेही फोटो काढतो, बसमध्ये, दुकानात, झाडाखाली, काही विचारू नका.
खरं आहे. हा, मलाही किती वेळा बोलवतात फोटोशूटसाठी.
मी बोलताय ना, तू मागे, हा तू मागे सर.
असं सॉरी सॉरी.
नाहीतर काय, टुरिझम म्हणजे अम्स्टरडॅम, लोकांना ऊत आलेला असतो.
हा तुमच्यासारखा.
ते राहू दे.
त्यातल्या त्यात ते ट्युलिप गार्डन, ही लांबच लांब रांग, ही गर्दी, एअरपोर्ट वरनं डायरेक्ट तिथेच.
हा. बाबो बाबो,
बरं, दिवसाचं ट्युलिप गार्डन बघून झालं की लोक रात्रीचं ट्युलिप गार्डन बघायला बाहेर पडतात.
अहो थांबा,
डॅम स्क्वेअर, डॅम स्क्वेअर वरून डावीकडे
डावीकडे
कनालच्या दुतर्फा
दुतर्फा
लाल लाल ट्युलिप,
ट्युलिप.
इथे नको,
आणि मग हळूच खिडकी समोर
क्लोजअप.
बाहेर भेट, सविस्तर बोलू.
चालल चालल,
तुम्ही
हा चालल चालल.
कॅमेरामॅन नाही चालत हा तिथे. हा,
ओ भारी, खरंच एवढं अफलातून असतं काय ट्युलिप गार्डन?
अरे मग काय,
हा
डॅम स्क्वेअरची वाईबच वेगळी.
हा
काय माने?
तुम्ही दिवसा बघायच्या ट्युलिप गार्डन बद्दल बोला.
हा
मी म्हटलं नव्हतं की हे वावत जातात म्हणून.
आणि हा सुद्धा.
Tulip garden and fields are really mesmerising. I tell you, तमाम जनता फोटो काढते, फील्ड्स मधून धावत असतानाचे व्हिडिओ काढतात. प्रत्येक जण स्वतःला अमिताभ आणि रेखा समजत असतो.
इच्छा ना सिलसिला.
हा,
और ये चलता रहेगा.
हा
पण जर तुम्ही नीट निरखून पाहिलं ना, त्यातले बरेचसे तुम्हाला पोटफोड्या अमिताभ आणि किलवर बांध्यातील रेखा दिसतील.
हा,
नुसता धुमाकूळ, टांगा पलटी, घोडे फरार.
पण एक व्हिडिओ पाहिजेच, नवीन जनरेशनला नाही कळणार ते.
ते खरं आहे मॅडम. मॅडम तुम्ही काढता का व्हिडिओ अजून ट्युलिप फील्ड मध्ये?
छे रे, आता कुठे चाळीशी क्रॉस.
चाळीशी क्रॉस काय सांगताय काय मॅम?
हो चुकून हे परत एडिट करा.
हो हो.
अरे चुकून वय वाढतं का, पण खरंच वाटत नाहीये. काय राज
संतूर
छे रे, कांतूर.
हे मॅडमला मारताय.
Office office culture. I tell you, सगळे एकदम वेल ड्रेस फिट. एकही पोटफोड्या अमिताभ नसतो की किलवर रेखा.
ओ भारी, बघितलं मंडळी, म्हणजे कितल्या वेगवेगळ्या संस्कृतीचा आपण कलक नकलक भाग बनतो. त्यांचं कल्चर, आपलं कल्चर, वेगवेगळ्या देशांची वेगवेगळी माणसं, त्यांचं culture. Oh wow, really superly great.
तुझं राहू दे, सगळं सोडून घरी बसलायस, तुला हे बोलणं शोभत नाही.
अरे पण कंटेंट मिळतोय ना, अनुभव अनुभव.
हो. हम्म.
दात इज वार.
भाषा
भाषा
भाषा.
भाषा
सर आता बॅटिंग करतील हा?
किती सोपी किती कठीण. सर भाषेबद्दल काही सांगाल?
नातूरलक.
भाषा भाषा म्हणजे ताल. जेव्हा जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा तेव्हा आपण आणि आपला ऐकणारा तालावर नाचत असतो.
Square cut.
जेव्हा आपल्याला बोलायला सुसह्य झालेलं असतं तेव्हा ऐकणाऱ्याला असह्य झालेलं असतं. बगरी चुली.
अरे कोण आहे रे जुली?
बगराई तुली.
हा.
आणि जेव्हा आपली स्प्रेकन असते तेव्हा त्यांची लावस्तर नसते.
अरे कोण आहे रे जुली? काय रे, काय राष्ट्र राष्ट्र काय चाललंय काय?
अरे तसं
ए, फार नको आपण भाषेबद्दल बोलायला.
नको नको नको.
यांनी आधीच धूळ झटकली, नंतर यांची डच माळ्यावरून खाली उतरून सध्या डॅम स्क्वेअरला फिरतीये. तिला तिथेच फिरू देत, आपण इथेच थांबू.
चला संपलं.
अरे इतक्यात? अरे पण मिनी होत आहे ना?
नाही हाय भिकू मात्रे तू असलास ना तरी तुझी गँग सध्या मी चालवतेय.
हे?
कॅमेराचे वैयक्तिक लोड शेडिंग सुरू झाले. अरे बॅटरी संपली.
म्हणजे
अरे
अरे तुला सांगितला होता चार्ज कर म्हणून.
मीही तुला सांगितलं होतं तुला चार्ज करीन म्हणून.
हरकत नाही, आम्ही सुटलो.
गप्पा झाल्या, आता घरी जायला हरकत नाही.
हा
सर मॅडम, तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन इथं येलात त्याच्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
Sir ma'am जरा बोलायचं होतं, स्पॉन्सरशिप बद्दल बोलायचं होतं.
हा बोल बोल, हा बोल बोल बोल.
आम्हाला नको, इथे पहिल्या रांगेत बसलेत ना त्यांना विचार.
नाही घ्या ना.
बाबो,
सर मॅम कसा वाटला आजचा एपिसोड? काय रे मिळालं का कंटेंट? कळली का लाईफस्टाईल?
अजून एक एपिसोड तरी करावा लागेल.
मला वेळ आहे.
अहो थांबाव, काय
ह्यो ट्रायल होता, मना आता भारी प्रश्न सुचताय, भन्नाट कंटेंट मिळेल.
ट्रायल आत्ता? अरे तुझं राहू दे, वेगळं असं काही नाहीये, शेवटी आपण भारतीय.
आपण भारतातून बाहेर आलो, पण I tell you, Bharat आपल्यातून डोकावतोच.
तेच जागेत बदल, लाईफस्टाईल तीच.
एक्झॅक्टली, पण तरीही.
एक्झॅक्टली, पण तरी.
आम्ही बाबा डच.
आम्ही बाबा डच.